आईला गावची भादरता भादरता माद्याची नजर लई तयार झाली आहे. जकास, <laughs> लई जकास. <laughs> आईला नाम्याचं पीक लई जकास उभं राहिले. हा, मला काय जोमान फुललाय <laughs> असं वाटतंय हे पीक खुडावं, त्याच्याशी मस्ती करावी, त्याच्यात लोळावं. हे दुर्गे, कुठे आहे तुझा टाळकुट्या नाम्या?
धनी तर नाही.
जकास, लई जकास. नाम्या नाही अगं, पण तू आहेस की मालकीन. हा, नाम्याची या मळ्याची.
तुमचं काय काम असेल तर इथं पुण्यांदा या.
झालं झालं, माझं काम झालं. <laughs> जकास, तू असल्यावर काम होणारच. हे दुर्गे, अगं का तुझ्या अशा झकास शरीराला या नाम्याच्या शेतामध्ये उगाच वाया घालवतीयस आणि खपवतीयस? दुर्गे, दुर्गे, खरं सांगू का, अगं तुझ्यासारख्या रूपवान बाईचं शरीर या या नागेश्वराच्या कुशीत असलं पाहिजे ग,
नाग्या बऱ्या बोलाने चालता हो, नाही तर.
नाहीतर मी तुझी झकास, लई झकास. दुर्गे, काऊन अशी माया केलीस ग? झकास, लई झकास. तर ध्यानात राहील माझ्या दुर्गे.
झकास, लई झकास. सालीनं माझ्या गालावर पाच पांडव उठवलं.
नाही मालक, तुम्ही मध्ये पडलात म्हणून, नाहीतर त्यावेळी तिला तिथल्या तिथे सजवली असती.
नाही गुंग्या नाही, तिला अशी तशी नाही सजवायची, तिला झिजवून झिजवून सजवायची. हा, या नागेश्वराला डिवचलंय तिनं. नाग मी नाग, डसल्याशिवाय सोडणार नाही तिला. परशा,
जी मालक.
तुझा तो टाळकुट्या नवरा नाम्या, त्याला घेऊन ये.
म्या काय म्हणतो दुर्गे, तू मारलं कशा पाहिजे असनी? अगं लय बेकार माणूस आहे त्यो.
मग काय, त्या घुबडाची नालायकाची आरती उतरायची होती.
वय पर त्यो चांगल्या काळजाचा नाही आहे.
ते मला बी ठाव आहे, म्हणून तर त्याचा गाल रंगवला मी.
इथला इथला अगं त्याच्या नादाला नाही लागायचं, लय इबलीस माणूस आहे त्यो. कोण आहे र? तू बस, मी बघतो.
थांबा मी.
कोण आहे र? अरे परशा भाऊ, राम राम.
कोण आहे?
नाम्या, मालकानं तुला बोलवलंय.
अहो तुमच्या मालकाला म्हणाव माणसास येळ नाही, भूक लागी लगेच तुकडा टाकाया.
ए दुर्गे, तू गबस मध्ये बोल नकोस, आज जा बघू.
अहो
अगं गबस म्हणतो ना. चला परशा भाऊ, मी येतो, वा मोर तुम्ही.
नाही, तुला घेतल्या बिगर मी जाणार नाही. चल लवकर.
अहो तुम्ही काय ऐकता त्याच?
तू गबस, तू मध्ये बोल नका, जा म्हणतो ना आज. चल भाऊ चल, मी जाऊन येतो. चल भाऊ, चल बाबा चल.
अहो
या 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 नामदेवराव या.
राम राम मालक.
अरे अरे छा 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 छा, अरे काय करताय हा? आमच्या कसलं पाया पडताय? नामदेवराव तुम्ही इटलाची माणसं, इटलाच्या पाया पडायचं, आम्ही गरीब माणसं.
मालक, माझ्या बायकोच्या हातनं लई विपरीत घडलंय, तिला एकदा माफ करा. हो तर म्या तिच्यावरची माफी मागतो, मला माफ करा.
जकास नाही जकास ना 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 नामदेवराव, खरं तर माझ्या हातनं तर विपरीत घडले, म्या तुमची माफी मागाय पाहिजे.
पांडुरंग पांडुरंग.
एक विचारू का नामदेवराव, तुमचा मळा लई फुललाय हो.
होय होय, त्या विठ्ठलाची कृपा आहे समधी.
जका लय जकास नामा, आता तू माझा इट्टल. ए तो मळा दे ना मला, हा माझ्या नावानं कर ना, फार जीव बसलाय तुझ्या मळ्यावर.
नाही मालक, ते शक्य होणार नाही. अहो तुम्हाला म्हणजे माझं घर आहे, आमचं जीव आहे त्यो, माझ्या घरादाराचं पोट चालतं त्याच्यावर.
तुला पाहिजे तेवढं पैक देतो की.
असं काय करतायसा मालक? अहो त्यात आमची माऊली आहे आणि माऊली पुढे पैक्याची काय किंमत आहे सा?
जका लय जकास माऊली, मग तुला मी देतो की दुसरी माऊली दत्तक, हा आणि पैशाची सावली. हा
नाही मालक, तसं काय बी नाही जमायचं.
अरे जमावल्यावर जमतय. हा हा करून टाकतो मला माझ्या नावावर. हा
नाही मालक, ते तसलं तसलं काय बी नाही होणार.
होणार, मी म्हणतो म्हणून होणार. ए कागद हा इकडं, हे बघ हा कागद तयार आहे.
नाही मालक,
हे पेन दे रे, पेन दे, सही कर याच्यावर, सही कर.
कर.
नाही, म्या नाही करणार सही.
ए सांगितलं ना सही कर याच्यावर म्हणून, माझ्या नावावर मळा करून दे.
नाही, म्या नाही सही करणार. नाही, माझा जीव गेला तरी म्या नाही सही करणार.
अरे एका थपडीत मळा म्हणजे फार वाईट सौदा नाही. कर सही.
नाही, म्या नाही करणार सही.
नाही करणार, नाही करणार. नाही जका.
नाही करणार मी सही.
ए टाळकुटिया, गप गुमान सही कर कागदावर.
सही नाही करणार म्हणलं ना.
ए, सही कर.
माझं पराण गेलं तरी बी म्या याच्यावर सही नाही करणार.
ना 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 नामदेवराव, 24 तासाची मुदत देतो. हा आता जिथं राहायचं असेल तर कागदावर सही करायची. काय आता थपडीची किंमत मोजावी लागणारच की.
पाटील, तुम्ही काय बी काळजी करू नका. त्या नाम्याचा मळा तुमच्या नावावर झालाच म्हणून समजा.
मामा ही फक्त सुरुवात आहे. एकदा तो मळा माझ्या नावावर होऊ द्या. मामा या नागेश्वराच्या गुत्त्यावर आयुष्यभर तुम्हाला दारू फुकाट. मामा तुम्हाला माझ्या नावावर करायचा हे नाही इसरायचं, नाही तर काय हा नागेश्वर तुला डोसकं हेच इसरल.
सगळे कळले? तुम्ही काळजीच करू नका. त्या नाम्याला म्याच समजावून सांगतो.